नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात सी न्यूज, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगलीच्या बंडखोर काँग्रेस नेत्या जयश्री मदन पाटील यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. योग्य वेळी शांततेत निर्णय घेऊया, घाई गडबडीत कोणताही निर्णय घ्यायचा नाही, असा पवित्रा जयश्रीताई पाटील यांनी घेतला आहे. तालुका सुविधा केंद्रातून कामकाज सुरू ठेवण्याचा बांधकाम कामगार विरोधी निर्णय त्वरित रद्द करावा, राज्य बांधकाम कामगार फेडरेशनच्या वतीने कामगार कार्यालयाबाहेर आंदोलन. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा आमदार रोहित पाटील यांची पक्षाच्या विधिमंडळातील मुख्य प्रतोदपदी निवड. या निवडीमुळे देशातील सर्वात तरुण आमदार रोहित पाटील यांचा आवाज विधानसभेत घुमणार.